पनवेल महानगरपालिका हद्दीतील जवाहर इंडस्ट्रीज येथील सेक्टर दोन येथील नामांकित GAUGES BOURDON I P V T limited company अवैध इमारत बांधत असून पनवेल महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बांधकाम विभागाचे कमेन्समेंट सर्टिफिकेट सी सी नसतानाही बांधकाम सुरू असल्याने पनवेल महानगरपालिका याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे की काय, असा सवाल उपस्थित होत आहे. कमेन्समेंट सर्टिफिकेटशिवाय इमारत बांधणे कायदेशीरदृष्ट्या चुकीचे आणि बेकायदेशीर आहे. सी सी हे स्थानिक प्राधिकरणाकडून, उदाहरण महानगरपालिका, नगरपालिका, बांधकामाला मिळालेली अधिकृत परवानगी असते, जी नसताना बांधलेले घर वा इमारत अनधिकृत ठरते आणि त्यावर कारवाई होऊ शकते. इमारत बांधण्यासाठी महत्त्वाची कागदपत्रे. कोणतीही इमारत बांधायची असल्यास सक्षम प्राधिकरणाकडून प्लॅन मंजुरी, बिल्डिंग प्लॅन अप्रूव्हल, नकाशा मंजूर असणे आवश्यक. सी सी कमेन्समेंट सर्टिफिकेट, काम सुरू करण्यासाठी अधिकृत प्रमाणपत्र. ओ सी ऑक्युपेशन सर्टिफिकेट, इमारत पूर्ण झाल्यावर राहण्यासाठी प्रमाणपत्र. म्हणून जोखीम टाळण्यासाठी अधिकृत नकाशा मंजुरी आणि सी सी घेतल्यानंतरच बांधकाम करणे सुरक्षित आहे. त्यामुळे या बेकायदेशीररित्या बांधण्यात आलेल्या इमारतीवर पनवेल महापालिका अतिक्रमण विभाग तोडका कारवाई करणार का, सवाल उपस्थित होत आहे. याबाबत GAUGES BOURDON I P V T limited यांच्या व्यवस्थापनाशी बोलणे केले असता आमचा आर्किटेक्चर सर्व सांगू शकतो, परवानगी काढण्याचे काम त्याला दिले आहे, असे सांगण्यात आले. सदर इमारतीला सी सी नसल्याने वीज, पाणी आणि गॅस कनेक्शन देण्यात येत नाही, असेही नियम सांगतो. त्यामुळे पूर्ण झालेल्या बांधकामावर पनवेल महापालिका आयुक्त हातोडा फिरवणार का, असा सवाल उपस्थित होत आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya news channel आणि दाबा बेल आयकॉन.